Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत? मी पण तुमची तर एकदम मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आत्ता आहे सैरी टाईम आणि इथं उपास ठेवत आहे मी. बघा काय काय आहे आज उपास ठेवायला, पण आपलं रोजचंच खाणार मी चहा आणि रोट. तर बघा उपास ठेवलेला आहे आणि आता हॉलमध्ये येऊन बसलेलो आहे. तुम्हाला टाईम दाखवत होते, करेक्ट पाच वाजले आहेत पहाटेचे आणि आता खाणंपिणं सगळं काही बंद झालेलं आहे. आपला उपास धरलेला आहे आणि इथं बसले होते. उपासमध्ये आणि सकाळच्या नमाजमध्ये थोडासा टाईम असतो मध्ये, त्यावेळेस मग आम्ही मम्मी निहाल इथं जरा वेळ गप्पा मारत बसतो सोफ्यावर निवांत. तर आता जरा वेळ बसलेलो आहे. तर मित्रांनो बघितलं आता मम्मी पण इथं आली आहे बसायला. त्याच्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला साडेचार वाजता भेटत आहे मित्रांनो. उपवास सोडायचा वेळ होत आलेला आहे आणि मला इथे एक मज्जा सुचलेली आहे, मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर माझा आधीचा व्हिडिओ, ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो बघा. माहेरच्या घराचं मेकओव्हर म्हणून व्हिडिओ आहे, तर तो बघा, म्हणजे समजेल तुम्हाला काय काय चेंज केलेत मम्मीच्या घरात आणि आता घर कसं दिसतंय आणि आधी कसं होतं तेच तुम्हाला सगळं काही एकदम डिटेल्समध्ये बघायला भेटेल. नक्कीच आधी तो व्हिडिओ चेक करा, मग हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं काही नीट प्रकारे क्लिअर समजेल. त्यामुळे आधी तो व्हिडिओ जाऊन चेक करा. तर मित्रांनो आत्ता मम्मीने जो ड्रेस घातलेला आहे ना त्याचा कलर सेम भिंतीवरच्या कलरसारखा आहे आणि जो ड्रेसवर डिझाईन आहे ती पण सेम भिंतीवर आहे. तर त्याच्यावरनंच आम्ही मम्मीची इथं चेष्टा उडत होतो की मम्मी तू ह्यामुळंच असा कलर द्यायला लावला का, हेच अशी चेष्टा चालू होती आणि खूप आम्ही हसत होतो, खूप मज्जा आली. त्याच्यानंतर आता उपासाचा वेळ होत आली, पार टाईम पार होत आलेला आहे. त्यामुळे आता आम्ही बनवत आहोत साबुदाणा वडे. तर मम्मीनी जिरा, हिरवी मिरची ते वाटून घेतलेला आहे, बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि साबुदाणा भिजवून ठेवला होता. आता सगळं काही मिक्स करणार आहे. आधी हिरवी मिरची आणि जिरा ते पेस्ट केलेली ते मिक्स केली, त्याच्यानंतर साबुदाणा ॲड केला. त्याच्यानंतर आता पूर्ण प्रकारे बटाटा असा हातानं मॅश करून टाकायचा आहे. मग एकदम छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मी पण आधी माझ्या चॅनलवर वाटते साबुदाणा वडेची रेसिपी शेअर केलेली आहे, पण ही मम्मीची रेसिपी आहे, नक्कीच पूर्ण बघा आणि ट्राय करा, ट्राय करत जा. मग बघा इथं शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. तर हे छान प्रकारे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो.
छान प्रकारे मिक्स केल्यानंतरच त्याची चव छान येते. मग सगळ्यात लास्टला शा शेंगदाण्याचं कूट ॲड केल्यानंतर छान प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण ह्यात दही ॲड करणार आहे. तर तुम्ही तुमच्या मते ॲड करा, म्हणजे तुम्ही जेवढं काय म्हणतात त्याला आंबट खात असाल त्या प्रकारे ॲड करा. तर बघा मीठ पण ॲड केलेलं आहे, दही पण ॲड केलेलं आहे. परत एकदा आपण छान प्रकारे असे मिक्स करू, छान छान वडे थापूया आणि मग असं तळून घ्यायचे. झाले आपली साबुदाणा वड्याची रेसिपी. कशी वाटली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगायचे आणि नक्कीच ट्राय करायचे. तर मित्रांनो, कोण कोण वडे ना असे एकदम बटाट्या वड्यासारखे गोल गोल थापतो, त्यातनं मग आत आहे ना साबुदाणा पूर्ण कच्चाच असतो, खायला पण छान वाटत नाही. त्यामुळे तुम्ही पण मित्रांनो असे चपटे चपटे वडे बनवत जावा, थापत जा, मग छान वाटतात एकदम कुरकुरीत. ज्यावेळेस होतील ना त्यावेळेस वडे छान वाटतात. तर बघा इथं प्लेट आता काढत आहोत आम्ही. असे प्लेट बनवून बनवून स ज्यांच्या ज्यांच्या घरात उपास आहे त्यांना वाटत असतो. तर आता बघा निहाल चाललेला आहे सगळ्यांना वाटायला. आणि बघा आता उपास सोडायला आम्ही सगळे बसलेलो आहेत. पोहे कुणाचे पोहे आण आलेत, कुणाचे पुलाव आलाय, कुणाचे फ्रूट आलेत, आपण साबुदाणा वडे बनवलेले होते, असं काही भरपूर काही होतं उपास सोडायला. आणि बघा इथं आम्ही देवदेव करत आहे करत आहे सॉरी आणि मुलं पण बसलेली आहेत. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची की एक व्यक्ती आहे माझ्या लाईफमध्ये, नाही म्हणणार मी, कारण व्हॅल्यू झिरो असले ना त्या व्यक्तीची आपल्या नजरेत काहीच किंमत नसते. तर मी माझ्या आईवडिलांच्या घरी जरी आले ना तर त्यांना सगळ्यात जास्त त्रास होतो. तर होऊ द्या, मला फरक पडत नाही. मी माझ्या आईवडिलांच्या घरी येते, तुमच्या घरी येत नाही, तुमचा काही संबंध पण येत नाही मला बोलायचा. तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कसे राहायच्यात तसे राहा, खुश राहा, न नका खुश राहू, मला काही घेणं देणं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना असं वाटतं की माझे व्हिडिओ बंद होतील, माझे व्हिडिओ येणार नाहीत, तर ह्या जन्मी तर नाही होणार, ते शक्य नाही आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे आणि तो कायम राहणार आणि माझे व्हिडिओ रोज येत राहणार. फक्त कधी तब्येत खराब असली तर, नाहीतर मी कुणाला कुणाच्या बापाला भीत नाही. त्यामुळं काय मी व्हिडिओ बंद करणार नाही. कारण ज्यावेळेस आपण काही चुकीचं वागतो ना त्यावेळेस अशा गोष्टीचा विचार करतो, व्हिडिओ बंद बिंद करणं. ज्यावेळेस आपण खरे असतो, राईट असतो, त्यावेळेस आपल्याला कुणाचं काही बोलायचा संबंधच येत नाही. माझी लाईफ आहे, मी माझ्या मर्जीनं जगते आणि मला माझे मिस्टर सांगायला आहेत, त्यामुळं कोणी पण माझ्या लाईफमध्ये अजिबात इंटरफेअर करायचं नाही. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा आणि तिकडं तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त मला बोलायचं नाही. आणि कधीच मी माझे व्हिडिओ बंद करणार नाही. असं वाटत असेल तुला तुला की बाबा तुझ्या बोलण्याला मला काही फरक पडेल, तिकडं गेली उडत, मला काही घेणं देणं नाही तुझं. आधी स्वतःच्या संसाराचं बघा, मग दुसऱ्याच्या संसारात डोकवा काय.
मग काढत बसली नाही तर मग लय भरपूर निघल भरपूर निघल, त्यामुळं तोंड आवरले ना तर बंदच राहू द्या, समजलं ना. तर मला कसं जगायचं आहे कसं नाही ते मी माझं बघेल. मला कोणीच सांगायचं नाही की तू असं कर आणि तसं कर. मला सांगणारे भरपूर आहेत, मी मा ज्यांचं ऐकायचं त्यांचं ऐकते पण, आणि जे असे फालतू आहेत ना त्यांचं मला ऐकायचं पण नाही, त्यांचं काही बघायचं पण नाही. तर मित्रांनो असंच काही लोकांना लय आनंद होतो, माझे व्हिडिओ आले नाहीत ना खूप आनंद होतो, बंद झालं वाटतं चॅनल हिचा, आता व्हिडिओ नाही टाकणार. ह्या बापजन्मी तुमच्या बापजन्मी तर शक्य नाही म्हणणार मी व्हिडिओ बंद करायचं. काय मी टाकणार आणि टाकत राहणार, ही तर माझी मेहनत आहे, तुमच्या बोलण्यानं काही फरक पडत नाही. तर या चला मित्रांनो तुम्ही पण उपास सोडायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप अशा गोष्टी जी तुमच्याबरोबर मला शेअर करायच्यात, पण मी फक्त थोडा गप्प बसते. आता गप्प बसणार पण नाही आहे मित्रांनो, बास झालं आता, खूप सहन केले आपण, आता आपण कुणाचं सहन नाही करायचं, विषय संपला. तर चला मित्रांनो या उपास सोडायला गाईज. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच नक्कीच कमेंटमध्ये सांगा. छान वाटला असेल तर लाईक शेअर आणि चॅनलवर कोणी पण पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर उपास सोडल्यानंतर माझ्या आजींनी बघा पेस्ट्री आणली होती माझ्यासाठी, आता मी आता तेच खात आहे इथं, तुम्ही पण या खायला.